कोल्हापुरात रात्रीपासून अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शिंगणापूर बंधाऱ्यासह नऊ बंधारे पाण्याखाली गेलेत. कोल्हापुरातल्या गांधी मैदानात पावसामुळे पाणी साचलंय. कोल्हापुरात रात्रीपासून अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शिंगणापूर या ठिकाणी सुद्धा पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. शिंगणापूर बंधाऱ्यासह नऊ बंधारे यामुळे पाण्याखाली गेलेत. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. शिंगणापूर बंधारा हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय, तर गांधी मैदानाचा सुद्धा तलाव झालाय. दुसऱ्या दृश्यामध्ये पाहतोय गांधी मैदान आहे, त्या ठिकाणी गांधी मैदानाचा सुद्धा तलाव झाला दिसतोय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले. शेखर, खरं तर पावसाला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. मान्सून दाखल झालाय, मात्र पहिल्याच पावसाने धुमाकूळ घातलाय. कोल्हापूरमध्ये सुद्धा रात्रीपासून अनेक भागात पाऊस झाला. काय अपडेट आहेत कोल्हापूरमधली सध्याची काय परिस्थिती आहे?
कारण गेल्या आठ दिवसांपासून कोल्हापूरमध्ये सतत पाऊस जो आहे तो सुरू आहे. मात्र कालपासून बघितलं तर काल रात्रीपासून एकसारखा पाऊस जो आहे तो कोल्हापूर शहर असू दे किंवा शहरातल्या विविध भाग असू दे, जिल्ह्यातल्या काही भागात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि परिणामी कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीची पण पाणी पातळी वाढते. जसजशी पाण्याची पातळी वाढते तसतसे कोल्हापुरातील जे बंधारे आहेत ते एक एक करत पाण्याखाली चाललेले आहेत. आता आपण बघितलं तर कोल्हापूर शहराच्या जवळच असलेला राजा राजाराम बंधारा आहे तो पाण्याखाली गेला होता आणि त्यानंतर आता लगेचच जवळच असलेला शिंगणापूर बंधारा देखील पाण्याखाली गेलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले आज सकाळी मिळालेल्या आकडेवारीनुसार एकूण नऊ बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. सतत पाऊस जो आहे तो अनेक भागामध्ये सुरू आहे. धरण क्षेत्रामध्ये देखील मुसळधार अशा पद्धतीनं पाऊस सुरू आहे आणि परिणामी कोल्हापुरातलं जे राधानगरी धरण आहे ते आता जवळपास पन्नास टक्के भरेपर्यंत जे आहे ते पोहोचलेलं आहे. जवळपास सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत आत्ताची आकडेवारी जी आहे ती मिळाली. त्यामुळं ऐन मे महिन्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात धरणांमध्ये साठा देखील आहे. यामध्ये पाण्याचं नियोजन देखील केलं नसल्याचं ही, ही बाब जी आहे ती आता समोर येताना पाहायला मिळते. परिणामी अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी धरणाचे आणि बंधाऱ्याचे बर्गे जे काढले नसल्यामुळं पाण्याची फूग जी आहे ते अनेक बंधाऱ्याच्या मागे झालेली पाहायला मिळते आणि परिणामी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक शेतामध्ये पाणी जे आहे ते शिरल्यामुळं शेतकरी जे आहेत ते आता चिंतेत पाहायला मिळतात. परिणामी हे सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले आज आणि उद्या देखील मोठ्या प्रमाणात पाऊस लागेल अशा पद्धतीची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. एकोणतीस तारखेपर्यंतचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. त्यामुळं निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची भीषण परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी पंचगंगा नदी जी आहे ती सतरा ते अठरा फूट इतक्या पातळीपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. मात्र सध्या कोणताही धोका नसला तरी पुढे जाऊन मुसळधार पाऊस जर झाला तर मात्र चिंतेची बाब जी आहे ती कोल्हापूरसाठी म्हणावी लागणार आहे. कारण.
अगदी शेखर, चिंतेचीच बाब आहे, कारण पहिल्याच पावसामध्ये अशी परिस्थिती पाहायला मिळते. खूप खूप धन्यवाद शेखर या सविस्तर अशा माहितीबद्दल.